पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
एखाद्या सिनेमाला लाजवेल अशी घटना सांगलीमध्ये घडली आहे. लोक दारात पैसे मागायला येतात, या जाचातून सुटका होईल आणि नवऱ्याच्या विम्याचे पैसे मिळतील या कारणासाठी बायको आणि मुलानं मिळून नवऱ्याचा खून केल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे आपल्या नवऱ्याचं अपघातात निधन झालं असं या दोघांनी भासवलं होतं. या प्रकरणामुळे सांगलीत एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सांगलीच्या शिरढोण इथं ही घटना घडली. बाबुराव दत्तात्रय पाटील असं मृत व्यक्तीचं नाव आहे. दहा फेब्रुवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावरील नांदगेवाडी हद्दीत बाबुराव पाटील यांचा मृतदेह रस्त्यावर आढळून आला होता. प्राथमिक तपासात अपघात असल्याचं प्रकार समोर आला होता. मात्र या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांनी सखोल तपास केला. हा अपघात नसून खून असल्याचं यामध्ये उघड झालंय. विम्याचे पैसे मिळावेत आणि उधारी मागायला येणाऱ्या लोकांना वैतागून मुलाच्या सोबतीनं हा खून केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पत्नी, मुलगा याच्यासह अन्य एकाला असं तिघांना कवठे महांकाळ पोलिसांनी अटक केली आहे. मृत बाबुराव पाटील याच्या पत्नी वनिता पाटील, मुलगा तेजस पाटील आणि त्यांचा मित्र भीमराव हुलवान या तिघांनी मिळून हा कट रचला होता. मृत बाबुराव पाटील यांनी गावातील काही लोकांकडून हात उसने पैसे घेतले होते, पण वेळेवर पैसे परत न दिल्यामुळे लोकांना बाबुराव पाटील यांच्या मागे तगादा लावावा लागला होता. लोक दारात येऊन पाटील यांच्याकडे विचारणा करायचे, यामुळे संपूर्ण कुटुंबीय त्रस्त झालं होतं. यातून त्यांची बायको आरोपी वनिता पाटील, मुलगा तेजस यांना आपल्याच बापाला संपवण्याचा कट रचला. या खून प्रकरणी पोलिसांनी पत्नी वनिता, मुलगा तेजस आणि मित्र भीमराव हुलवान या तिघांना अटक केली आहे. दहा फेब्रुवारी रोजी बाबुराव पाटील यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांच्या डोक्याला दुखापत झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या कुटुंबियाची चौकशी केली असता तिघांच्या जबाबामध्ये फरक आढळून आला. ज्या दिवशी बाबुराव पाटील यांचा मृतदेह सापडला त्यावेळी त्यांच्यासोबत कारमध्ये होतो असं सांगितलं. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि तो बळावला. पोलिसांनी तिघांच्या मोबाईलचं लोकेशन पाहिलं असता तिघांचं लोकेशन हे ज्या ठिकाणी पाटील यांचा मृतदेह सापडला तिथेच होतं. त्यानंतर या परिसरातील सीसीटीव्ही पोलिसांनी तपासून पाहिले असता बायको, मुलगा आणि तिसरा आरोपी पाटील यांच्या हत्येनंतर एकत्र हॉटेलमध्ये जेवण करताना ते आढळून आले. पोलिसांनी तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि खाक्या दाखवताच बाबुराव पाटील यांचा खून केल्याचं कबूल केलंय. बाबुराव पाटील यांचा अपघातात मृत्यू झाल्याचं दाखवून विम्याचे पैसे लुटण्याचा प्लॅन तिघांना तिघांनी आखला. पण अवघ्या वीस दिवसांमध्ये पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. बायको, मुलगा आणि तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.